जिथे अंधार होता तिथे तुम्ही पहिला दिवा लावला. शिक्षणाचा हक्क तुम्ही दिला, आम्ही जगतोय त्यात.
समतेचा मार्ग तुमच्या शब्दांनी उजळला.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत महात्मा फुले वाडा इथे वाडा बघण्यासाठी. आणि सावित्रीबाई फुलेंनी जी शाळा ओपन केली ती म्हणजे जी चालू केली ती आम्ही ती शाळा पण बघणार आहोत. तर चला बघूया आपण कुठे येतं. तर हे आहे महात्मा फुले वाडा. तो असा
ज्योत जाळली अंधारात, ज्ञानाची किरण पेरली, समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात समानतेची घंटा.
मंडळी, आम्ही आत्ता वाड्यामध्ये आलो आणि हे वाडा आहे, इथं महात्मा फुले राहत होते आणि इथं चालू आहे शूटिंग. कशाची चालू काय माहीत नाही. आणि इथे असा इंटरफेस आहे सर्व वाड्यामधला आणि इथलं तुम्ही आता वाचलंच असं. तर चला आपण जाऊया आणि बघूया अजून कुठे काहीतरी अजून बघण्यासारख्यामध्ये.
महानाच जगभरात आज धुम्म धुमली. जय जय महात्मा फुले, मानवतेचे देव तुम्ही. शेतकऱ्यांच्या मातीचा सुगंध, समाजाचे रक्षक तुम्ही. शिक्षणाची गंगा वाहिली, सर्वांना स्पर्शून गेली. जय जय महात्मा फुले, मानवतेचे देव तुम्ही. सावित्रीबाईंच्या साथीने उघडल्या शाळा ज्ञानाच्या, स्पर्श करून गेले अंतकरणाला मानवतेच्या गाण्यांच्या. अन्यायाला छेद देता जगाला नवी वाट. त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही दाखवतो सत्याचा मार्ग. जय जय महात्मा फुले, मानवतेचे देव तुम्ही. शेतकऱ्यांच्या मातीचा सुगंध, समाजाचे रक्षक तुम्ही. शिक्षणाची गंगा वाहिली, सर्वांना स्पर्शून गेली.
महात्मा फुले वाडा.
महात्मा फुले, मानवतेचे देव तुम्ही.
ज्या ठिकाणी महात्मा फुले राहत होते मी तुम्हाला तो आता वाडा दाखवणार. तर चला आपण जाऊया मध्ये आणि बघूया वाडा कसा आहे. तर
असमानतेवर लढाई
हे बघा, वाड्याच्या मध्ये आल्याच्या नंतर पहिल्या स्टार्टिंगला महात्मा फुलेची एक मोठी फ्रेम आहे इथं. आणि इथं सर्व महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांची विणपत्र, म्हणजे इथं विलपत्र तिथं सर्व दिलेले आहे.
मनामनात
आणि असा वाडा आहे.
तुमच्या विचारांनी
तरी आहे बैठकीची खोली अशी.
पिढीची नवधारा.
ते आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे.
शोषितांच्या आशेचा दीप, खंडत तेजाचा स्रोत तुम्ही.
आज आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या फुलेवाडा या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहोत. वाड्यामध्ये प्रथमतः आल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांचे उईपत्र म्हणजेच मृत्यूपत्र हे या ठिकाणी आपल्यास पाहण्यास मिळत आहे. पुढे आल्यानंतर महात्मा फुले यांचा फोटो पाहण्यात येत आहे. वेगवेगळे त्यांनी केलेले कार्य हे आपल्याला त्यांच्या छायाचित्रांमधून दाखवलेले आहे. पंतोजी पंतोजीच्या शाळेत मराठी शिक्षण, त्यानंतर या फोटोमध्ये माहिती दिली नायगाव येथील श्री नेवासे पाटील यांच्या कन्येशी विवाह जो झालेला होता महात्मा फुलेंचा, तो विवाह ह्या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. पुढे पाहू आपण या ठिकाणी मिशनरी शाळेत माध्यमिक शिक्षण त्याचे छायाचित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे. पुढे आपण जी त्यांची बैठक खोली होती ती बैठक खोली आपण पाहू.
या बैठक खोलीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी लहुजी वस्ताद यांच्याकडे जी तालीमचं त्यांनी शिक्षण घेतलं होतं तो छायाचित्र या ठिकाणी दाखवण्यात आले आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला Thomas Pencroath Rights of Men या ग्रंथाचे मनन कथनाचे छायाचित्र इथे दाखवलेले आहे. यानंतर या छायाचित्रामधून उच्चवर्णीय लग्न मिरवणुकीत झालेला अपमान तो या छायाचित्रामध्ये दाखवलेला आहे. त्याचबरोबर महात्मा फुले यांचे इंग्रजी हस्ताक्षर हे या ठिकाणी आपल्याला दाखवलं आहे. पुढे आल्यानंतर महात्मा फुले यांचे मोडी हस्ताक्षर, याप्रमाणे महात्मा फुले यांचे मोडी हस्ताक्षर होते ते आपल्याला इथे दाखवले. यानंतर महात्मा फुले यांच्या डाव्या हाताचे मराठी हात हस्ताक्षर दाखवलेलं आहे. म्हणजे जेव्हा महात्मा फुले डाव्या लिहिते तेव्हा सुद्धा त्यांचे अक्षर किती सुरेख आणि चांगले हे आपल्याला या छायाचित्रातून पाहण्यास मिळत आहे. यानंतर गुलामगिरी जो ग्रंथ लिहिलेला आहे, गुलामगिरी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याची माहिती या ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जो महात्मा फुलेंनी पोवाडा लिहिलेला आहे त्याची माहिती या ठिकाणी दाखवली. यानंतर सार्वजनिक सत्यधर्म जे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं त्यावरती या ठिकाणी माहिती दाखवली आहे. या फोटोमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचे निष्ठावंत सहकारी श्री भाऊ कोंडोजी पाटील डुंबरे अवतर पुणे यांचे छायाचित्र दाखवले आहे. पुढे महात्मा ज्योतिराव ज्योतिबा फुले यांचे एकनिष्ठ सहकारी कैलासवासी श्री जाया कराडी लिंगू यांचे छायाचित्र दाखवले आहे. या छायाचित्रामध्ये हरिरावजी चिपळूणकर महात्मा फुले यांचे सहकारी त्यांचे छायाचित्र दाखवले आहे. या याच्यामध्ये शेतकऱ्यांचा आसूड हे लहानसे पुस्तक ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी शूद्र शेतकऱ्यांच्या वाचकांकरिता केलेले आहे, त्याचे छायाचित्र दाखवले आहे. Surgeon doctor Vishwas Ramji Ghole M M and S Jyotirao Phule यांचे सहकारी व सत्यशोधक समाज अध्यक्ष सन अठराशे शहात्तर पुणे नगरपालिका सोळा वर्ष नियुक्त सभासद यांचे छायाचित्र दाखवले आहे. यापुढे आल्यानंतर आपल्याला राजर्षी छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर यांचे छायाचित्र दाखवले आहे.
जिथे अंधार होता तिथे तुम्ही पहिला दिवा लावला.
शिक्षणाचा हक्क तुम्ही दिला, आम्ही जगतोय त्यात.
महात्मा फुलेंनी जी सार्वजनिक विहीर सर्वांसाठी केली होती ती विहीर आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. ज्या विहिरीचं पाणी सर्वांसाठी त्यांनी खुले केले होते व कोणीही या ठिकाणी येऊन पाणी घेऊन जाण्यास महात्मा फुलेंनी परवानगी दिली होती व ही सर्वांसाठी विहीर खुली केली होती.
ज्योत जाळली अंधारात, ज्ञानाची किरण पेरली. समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात.
तर मंडळी, तुम्हाला हे आपला छोटासा आणि छान जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रासोबत शेअर करा. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर शूटिंग करणाऱ्याची किती, म्हणजे जे ॲक्टर असतात त्यांचं काय ना, पण जे शूट करतात त्यांचं किती स्ट्रगल असतं, किती तुम्ही बघितलं ना त्यांचं किती मोठं सामान येते. तर चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.